Guys, welcome to my channel. आपण जाणार आहोत कपिलेश्वर महादेव मंदिरामध्ये. कपिलेश्वर महादेव मंदिर हे नाशिकमधील एक प्रसिद्ध आणि प्राचीन मंदिर आहे. या मंदिराला 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतले इतकेच पुण्य मिळत असल्याची मान्यता आहे. कपिलेश्वर मंदिर भगवान शिवाचे पवित्र स्थान आहे. हे मंदिर खूपच असामान्य आहे, कारण इतर शिव मंदिराप्रमाणे इथेही शिवाचे द्वारपाल भगवान नंदीची मूर्ती नाही. आख्यायिकानुसार हे मंदिर असे ठिकाण होते जिथे भगवान शिव यांनी रामकुंडात पवित्र स्नान करून पाय धुण्यासाठी तपश्चर्या केली होती. मंदिरात नंदीची मूर्ती नसण्याचे कारण म्हणजे भगवान शिव नंदीला गुरु किंवा शिक्षक म्हणत होते आणि म्हणूनच कपिलेश्वर मंदिराचे रक्षण करण्यासाठी नंदी नाही. महादेवांना ज्यावेळी ब्रह्महत्येचे पातक लागलं, त्या पातकातून मुक्तता होण्यासाठी नंदीनं त्यांना नाशिकच्या रामकुंडावर आणलं. या ठिकाणी असलेल्या गोदावरी आणि अरुणा संगमात स्नान केल्यानंतर महादेवांचं पातक दूर झालं आणि ते ब्रह्महत्येच्या दोषातून मुक्त झाले. आपल्याला या पातकापासून नंदीनं मुक्ती दिली, म्हणूनच महादेवाने नंदीला आपला गुरु मानलं. म्हणूनच कपिलेश्वर मंदिरात नंदी नाही. तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.